Vodafone Idea. Vodafone Idea Aditya Birla रिन्युएबलच्या S P V म्हणजे स्पेशल पर्पज व्हेकलमध्ये सव्वीस टक्के हिस्सेदारी खरेदी करणार आहे. कंपनीने आदित्य बिर्ला रिन्युएबलसोबत वीज खरेदी करार म्हणजेच पॉवर परचेस ॲग्रीमेंट केला आहे. Cochin Shipyard. Cochin Shipyard कंपनीच्या नफ्यात आणि उत्पन्नात वाढ झाली. कंपनीचा नफा एकशे चौऱ्याहत्तर कोटींवरून वाढून एकशे सत्त्याऐंशी पॉईंट आठ कोटी झाला आहे, तर कंपनीचे उत्पन्न सातशे एकाहत्तर पॉईंट पाच कोटींवरून वाढून एक हजार अडुसष्ट कोटींवर पोहोचले आहे. एबिटा एकशे सत्याहत्तर पॉईंट आठ कोटींवरून वाढून दोनशे एक्केचाळीस पॉईंट तीन कोटी झाला आहे. मात्र एबिटा मार्जिन तेवीस टक्क्यांवरून घटून बावीस पॉईंट पाच टक्क्यांवर आला आहे. Jindal Steel. Jindal स्टीलने आपल्या पहिल्या तिमाहीचे निकाल जाहीर केले आहेत. कंपनीचा नफा मागील वर्षाच्या तुलनेत सुमारे बारा टक्क्यांनी वाढला आहे, मात्र उत्पन्न मागील वर्षाच्या तुलनेत सुमारे दहा टक्क्यांनी घटले आहे. उत्पन्नाच्या तुलनेत खर्चात जास्त घट झाल्यामुळे नफ्यात वाढ झाली आहे. कंपनीचा एबिटा मागील वर्षाच्या तुलनेत सहा टक्क्यांनी वाढला आहे आणि मार्जिनमध्येही वाढ दिसून आली आहे. N S D L. N S D एलच्या नफ्यात वाढ झाली आहे तर उत्पन्नात घट झाली आहे. कंपनीचा नफा सत्याहत्तर पॉईंट आठ कोटींवरून वाढून एकोणनव्वद पॉईंट सहा कोटी झाला आहे, तर उत्पन्न तीनशे सदतीस कोटींवरून घटून तीनशे बारा कोटी झाले आहे. एबिटा ऐंशी पॉईंट आठ कोटींवरून वाढून पंच्याण्णव पॉईंट सहा कोटी झाला आहे आणि एबिटा मार्जिन चोवीस टक्क्यांवरून वाढून तीस पॉईंट सहा टक्के झाला आहे. R C F. R C F कंपनीच्या नफ्यात मोठी वाढ झाली आहे, मात्र उत्पन्नात घट झाली आहे. कंपनीचा नफा दहा पॉईंट आठ कोटींवरून वाढून चोपन्न पॉईंट चार कोटी झाला, तर कंपनीचे उत्पन्न चार हजार तीनशे शहाण्णव कोटींवरून घटून तीन हजार तीनशे सत्तर पॉईंट पाच कोटी झाले. एबिटा एकशे पंधरा पॉईंट आठ कोटींवरून वाढून एकशे सत्तावन्न पॉईंट नऊ कोटी झाला आणि एबिटा मार्जिन दोन पॉईंट सहा टक्क्यांवरून वाढून चार पॉईंट सात टक्के झाला आहे. Nykaa कंपनीच्या नफ्यात आणि उत्पन्नात मजबूत वाढ झाली आहे. कंपनीचा नफा तेरा पॉईंट चौसष्ट कोटींवरून वाढून चोवीस पॉईंट सत्तेचाळीस कोटी झाला आहे, तर कंपनीचे एकत्रित उत्पन्न एक हजार सातशे शेहेचाळीस कोटींवरून वाढून दोन हजार एकशे पंचावन्न कोटी झाले आहे. एबिटा शहाण्णव कोटींवरून वाढून एकशे एक्केचाळीस पॉईंट एक कोटी झाला आणि एबिटा मार्जिन पाच पॉईंट पाच टक्क्यांवरून वाढून सहा पॉईंट पाच टक्के झाला आहे.
Suzlon Energy कंपनीच्या नफ्यात, उत्पन्नात आणि एबिटामध्ये मजबूत वाढ झाली आहे. कंपनीचा एकत्रित नफा तीनशे दोन कोटींवरून वाढून तीनशे चोवीस कोटी झाला आहे, तर कंपनीचे एकत्रित उत्पन्न दोन हजार एकवीस कोटींवरून वाढून तीन हजार एकशे बत्तीस कोटी झाले आहे. एबिटा तीनशे अडुसष्ट पॉईंट तीन कोटींवरून वाढून पाचशे अठ्ठ्याण्णव पॉईंट दोन कोटी झाला आणि एबिटा मार्जिन अठरा पॉईंट दोन टक्क्यांवरून वाढून एकोणीस पॉईंट एक टक्के झाला आहे. VA Tech कंपनीच्या नफ्यात, उत्पन्नात आणि एबिटामध्ये वाढ झाली आहे. कंपनीचा नफा पंचावन्न कोटींवरून वाढून सहासष्ट कोटी झाला आहे, तर कंपनीचे उत्पन्न सहाशे सव्वीस पॉईंट पाच कोटींवरून वाढून सातशे चौतीस कोटी झाले आहे. एबिटा एक्क्याऐंशी पॉईंट चार कोटींवरून वाढून पंच्याण्णव पॉईंट सहा कोटी झाला आहे, तर एबिटा मार्जिन तेरा टक्क्यांवर स्थिर राहिला आहे. Karnataka Bank बँकेच्या नफ्यात घट झाली आहे, तर एन पी एमध्ये वाढ झाली आहे. बँकेचा नफा चारशे कोटींवरून घटून दोनशे ब्याण्णव कोटी झाला आहे. मार्च तिमाहीच्या तुलनेत एकूण एन पी ए म्हणजेच ग्रॉस एन पी ए तीन पॉईंट शून्य आठ टक्क्यांवरून वाढून तीन पॉईंट सेहेचाळीस टक्के झाला आहे. निव्वळ एन पी ए म्हणजेच नेट एन पी ए एक पॉईंट एकतीस टक्क्यांवरून वाढून एक पॉईंट चव्वेचाळीस टक्के झाला आहे. PI Industries कंपनीच्या नफ्यात आणि उत्पन्नात घट झाली आहे. पी I इंडस्ट्रीजचा पहिल्या तिमाहीत नफा चारशे अठ्ठ्याण्णव कोटींवरून घटून चारशे चौसष्ट कोटी झाला आहे. नफा हा अंदाजापेक्षा चांगला ठरला आहे. बाजाराने तीनशे एकोणनव्वद कोटींच्या नफ्याचा अंदाज वर्तवला होता, तर कंपनीचे उत्पन्न दोन हजार बारा कोटींवरून घटून एक हजार सातशे एकोणसत्तर कोटी झाले आहे.